मराठी भाषा संवर्धनासाठी राज्य सरकारकडून मोठे पावले उचलली जात असताना अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाला मराठीचं वावडं आहे का, असा प्रश्न विचारण्याची वेळ आली. त्याचे कारण म्हणजे राज्यातील शासकीय कार्यालय आणि कार्यक्रमात मराठी भाषा अनिवार्य असताना अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा संपूर्ण दीक्षांत समारंभ हा इंग्रजी भाषेत संपन्न झाल्याचे पुढे आले आहे. यात कार्यक्रमाचे संचालन, कुलगुरू, कुलसचिवांचे भाषण हे इंग्रजीतून पार पडले आहे. एकीकडे केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर राज्य सरकारकडून देखील मराठी भाषेला अधिक सक्षमपणे व प्रभावाने रुजविण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे दिसून आले आहे. शासकीय कार्यालयाने आणि शासन स्तरावरील सर्वच प्रक्रियेत माय मराठीचा अधिकाधिक व सक्तीचा वापर करण्यासंदर्भात राज्यातील फडणवीस सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मात्र डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला चक्क केराची टोपली दाखवल्याचे बोलले जात आहे. दरम्यान या कार्यक्रमातील इंग्रजीच्या वापरावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य अमोल मिटकरींनी आक्षेप नोंदवला आहे. कार्यक्रमात मराठी भाषेवर केलेल्या दुर्लक्षावर राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रार करणार असल्याचे आमदार अमोल मिटकरींनी म्हटले आहे.
14 मार्च 2024ला शासनानं एक धोरण ठरविलं होतं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश काल परवा महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले होते की शासकीय कार्यक्रमामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये मराठी भाषा, या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ असताना मी एक समजू शकतो की राज्यपाल महोदयांचं इंग्रजी भाषण मी समजू शकतो, पण या विद्यापीठाचे माननीय कुलगुरू असतील, या विद्यापीठाचं सूत्रसंचालनापासून आभार प्रदर्शनापर्यंत जो काही कार्यक्रम झाला यामध्ये मराठी भाषेची अत्यंत पायमल्ली केली गेली, मराठी भाषेला सन्मान दिला गेला नाही. आणि मराठी भाषेला जर अभिजात दर्जा देण्याकरता या सरकारचे प्रयत्न असतील, विशेष तुम्ही राज्यपाल महोदयांचं भाषण ऐकलं असेल, त्यांनी सुरुवातीला सांगितलं की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. पण असं असतानाही महाराष्ट्रातील चार विद्यापीठापैकी महत्त्वाचं असलेल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये कुठंही मराठी भाषेचा अंतर्भाव नसणं, फक्त कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी मराठी भाषण दिलं, ते वगळता सर्व भाषणं इंग्रजीमध्ये झाली, अगदी सूत्रसंचालनापासून आभार प्रदर्शनापर्यंत. याबद्दल मी खेद व्यक्त करतो आणि लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब आणि महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांना भेटून जर मराठी भाषा अनिवार्य असताना सुद्धा जर विद्यापीठात त्याची अंमलबजावणी होत नसेल तर यावर कडक निर्बंध आणि कारवाई करण्याच्या संदर्भात येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी मागणी करणार.
याआधीचे दीक्षांत समारंभ हे मराठी भाषेतून झाले होते. मात्र या कार्यक्रमाचे संचालन, कुलगुरू, कुलसचिवांचे भाषण हे इंग्रजीतून पार पडल्याने अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जाते. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा आज 39व्या दीक्षांत समारंभ पार पडतोय. या दीक्षांत समारंभास राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, कामगार मंत्री आणि पालकमंत्री आकाश फुंडकर, कर्नाटक कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक दलवाई, कुलगुरू डॉक्टर शरद गडाख उपस्थित आहेत. आज 4040 विद्यार्थ्यांना विविध पदव्या प्रदान करण्यात येणार आहे. दरम्यान राज्याच्या शासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषेमधून संभाषण न करणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्याबाबत संबंधित कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख यांच्याकडे तक्रार करता येईल. कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख याबाबत पडताळणी करून तपासणीअंती संबंधित शासकीय अधिकारी, कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करेल. तथापि तक्रारदारास कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख यांनी केलेली कार्यवाही सदोष वा समाधानकारक न वाटल्यास त्यासंबंधी विधिमंडळाच्या मराठी भाषा समितीकडे अपील करता येईल, असे शासन आदेशात म्हटले आहे. त्यामुळे आता या प्रकरणी काय कारवाई केली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.